Shahuwadi तालुक्याचा 12वी परीक्षेचा निकाल 97.39% लागलाय, तर 8 उच्च माध्यमिक शाळांचा 100% निकाल लागलाय. मलकापूरमधील शोभाताई कोरे वारणा महाविद्यालय आणि करंजोशीच्या राजा शिवाजी ज्युनियर कॉलेजचा निकाल 100% लागलाय. 12वी परीक्षेचा ऑनलाईन निकाल नुकताच जाहीर झालाय. तालुक्यातील कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेच्या 8 महाविद्यालयांचा 100% निकाल लागलाय. तर बांबवडेचं महात्मा गांधी विद्यालय, करंजोशीचं राजा शिवाजी ज्युनियर कॉलेज, तुरुकवाडीचं दत्तसेवा विद्यालय, येळवण जुगाईचं जुगाई ज्युनियर कॉलेज, सरूड शिवशाहू महाविद्यालय, मलकापूरमधील शोभाताई कोरे वारणा विद्यालय, डोणोलीचं प्रदीप पाटील ज्युनियर कॉलेज आणि सरूडच्या इंदिरा गांधी हायस्कूलचा 100% निकाल लागलाय. याशिवाय मलकापूरचं ग. रा. वारंगे ज्युनियर कॉलेज, कापशीचं सिद्धेश्वर हायस्कूल, बांबवडेचं महात्मा गांधी विद्यालय, सरूडचं श्री शिवशाहू विद्यालय, सोंडोलीचं वारणा उच्च माध्यमिक विद्यालय, शिरगावचं बालदास महाराज विद्यालय आणि सरूडच्या महात्मा गांधी विद्यालयानंही कला आणि व्होकेशनल विभागामध्ये घवघवीत यश प्राप्त केलंय.